हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Pooja Ade vlogsमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझा सकाळी सात ते दुपारी बारापर्यंतचा डेली रुटीन शेअर करणार आहे. ही रोजची धावपळ आहे माझी. चला म्हणलं ही तुमच्यासोबत शेअर करावी आणि बघूयात आजचा दिवस कसा जातो तो.
तर सकाळची सुरुवात झाली आहे सात वाजता. तर सर्वात आधी उठून झाडझूड करून फरशा वगैरे पुसून आंघोळ वगैरे करून घेतली आहे मी आणि आता चहा पिते आहे. तर हिवाळा आहे आणि खूप जास्त प्रमाणात थंडी पडते, त्यामुळे जास्त लवकर काही उठत नाही. सात वाजता उठते मी आणि आता इथं चहा पिऊन घेतला. आता स्वयंपाकाची तयारी करते. श्रेया जाणार आहे शाळेत आणि ती पण उठली आहे आता. तिची आंघोळ वगैरे होस तर माझा मी स्वयंपाक करून घेते. तर आज एक स्पेशल भाजी बनवणार आहे मी. ही आहे हरभऱ्याची भाजी आणि ही खूप छान लागते, माझ्या मुलांना खूप आवडते, म्हणून आज म्हणलं चला हीच बनवावी. तर इथे लाईट पण गेली होती आणि पाणी गॅसवर ठेवलं श्रेयासाठी मी. तर इथे आता भाजीला फोडणी देते. याच्यात मग जास्त काही मसाले वगैरे काहीच टाकायचं नसतं, फक्त हिरवी मिरची मिरची बारीक वाटून आपल्याला डायरेक्ट तेलमध्ये सोडून फोडणी करून घ्यायची आहे. आणि लाल हिरवी मिरची छान अशी आपली भाजली गेली की थोडंसं मीठ टाकून द्यायचं आहे आणि त्यावरून आपल्याला आपली भाजी सोडून द्यायची आहे. तर आज हरभऱ्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरीचा बेत आहे. तर श्रेयासाठी दोन चपात्या करायच्या आहेत मला. ती म्हणली भाकर नेत नाही म्हणून तिला आवडत नाही. तर इथे भाजी वगैरे करून घेते मी. आणि आंघोळ करून पण इतकी थंडी वाजत होती, स्वेटर वगैरे घालूनच आहे मी. सध्या खूप जास्त थंडी पडते, काय माहीत नाही, वातावरण खूपच वेगळं आहे आणि सारखी सर्दी खोकला सगळं इतर त्रास चालू आहे सर्वांना. तर इथे आता भाजीला फोडणी दिली आहे मी, एकदा व्यवस्थित परतून घेते खालीवरी. आणि या भाजीमध्ये पाण्याचा वापर करत नाहीत, टाक लागलं तर थोडं शिंतोडे आपण टाकू शकतो पाण्याचे. तर इथे आता भाजी करून घेतली, भाजी शिजते एकीकडे, तोपर्यंत श्रेयासाठी दोन चपात्या करून घेते मी तिच्या डब्यापुरत्या. तर इथे चपात्या वगैरे लाटून घेते. चपात्या झाल्या की लगेच तिचा डब्बा पॅक करून तिची तयारी करावी लागते. तर आता ती आंघोळ करते तोपर्यंत मी तिचा स डबा वगैरे सगळं करून घेते. तर दोन पोळ्या टाकल्यात मी इथे. आता स्वयंपाक करता करता बरेच कामं करावं लागतात आम्हाला. पाणी आंघोळ आंघोळीसाठी पाणी काढून देणं, अजून मुलांची तयारी, सगळ्या गोष्टी सगळ्यांना हातातच पाहिजे असतात. तर इथे तिचा डबा करून घेतला, आता पॅक करून घेते आणि इथे चहा ठेवते तिच्यासाठी. तर दररोज जेवून जाते, पण आज म्हणली मला जेवायचं नाही मम्मी, म्हणजे भूक नाही. चहा आणि ब्रेड खायचा विचार होता तिचा, तर मग मी तिच्यासाठी चहा केला. आणि चहा केल्यानंतर इतक्यात हे पण उठले, आधी पण उठला. मग यांची तयारी वेगळीच राहते, यांना सगळं जाग्यावर द्यावं लागतं. तर इतर कामं आता हे सगळे झाल्यानंतर बाकीचे कामं आवरून घ्यायचे आहेत मला.
तर आज सर्वात आधी डबाच केला मी, नाहीतर दर दररोज आंघोळ झाली की पहिले देवपूजा करत असते. थोडा उशीर झाला उठायला म्हणून सर्वात आधी तिचा डबा करून नंतर देवपूजा वगैरे करणार आहे मी. तर आता इथं तिचा डबा पॅक करून झालेला आहे. आता लागूया दुसऱ्या कामाला. तर इथे डबा पॅक केलेला आहे तिचा आणि भाजी मस्त दिसते छान अशी आणि खूप खमंग लागते. तर आता इथं श्रेया मॅडमची आता आंघोळ वगैरे झाली आहे, त्यांचे केस वगैरे विचरून देऊन तिला रेडी करायचं आहे. आणि इथं मस्त गप्पा करत होती माझ्यासोबत. तिची आता गॅदरिंग आहे दोन चार दिवसांनी, तर त्याचीच डिस्कशन चालली होती. लुगडं घ्यायचं मम्मी, अजून मी दोन तीन गाण्यावर डान्स घेतला, असं तसं चालू होतं तिचं. आणि तिला रोज तयारी करून द्यावं लागते, केस विचरून बॉडी लोशन वगैरे लावून. तर इथं तिची तयारी चालू आहे आता. केस वगैरे विचरून झाले, आता मस्तपैकी तिला पावडर आणि टिकली लावून देते. त्यांच्या शाळेमध्ये कडक नियम आहेत की टिकली लावल्याशिवाय यायला जमत नाही म्हणून. तसं इंग्लिश मीडियममध्येच आहे पण सगळ्या कडक नियम पाळावे लागतात. तर आता इथं बॉडी लोशन वगैरे लावून देते आणि करेक्ट तिची नऊ वाजता गाडी येते, तर त्यासाठी तिला लई गडबडीनं तयार करावं लागतं. आणि आता तिचं सगळी तयारी झाली, चहा ब्रेड खात होती ती. आणि ती गेल्यानंतर मग मी सर्वात आधी देवपूजा करून घेतली. दर दररोज काय की सकाळी लवकरच होते, पण आज उशिरा झाला म्हणून उशीर झाला उठायला आणि कामाला, आणि त्याच्यामुळं म्हणलं आता तिची तयारी झाली की लगेच देवपूजा करून आता इथे आमच्यासाठी तिघांसाठी भाकरी करून घेते मी. हरभऱ्याच्या भाजीसोबत ना भाकरी खूप छान लागतात आणि आमच्या मिस्टरांना तर खूप आवडतात त्या भाकरी, त्यांना रोज असल्या तरी त्यांना कंटाळा येत नाही. तर इथं भाकरी वगैरे टाकून घेते, नंतर मग अजून इतर कामं करायचे आहेत. तर आता भाकरी वगैरे करून घेते आणि लगेच जेवून घेणार आहोत आम्ही. तर इथं ताट मस्त वाढून घेतलेलं आहे, ज्वारीची भाकर, भाजी आणि आमटी. जेवण वगैरे करून आधी अभ्यास करायला बसला होता, तोपर्यंत मी माझी सगळी कामं करत होते. धुणं वगैरे धुवून घेतलं आहे मी, आता भांडे ते घासून घेते. भांडे मस्त घासून सगळा ओटा व्यवस्थित क्लीन करून हे सगळं का कामं करायला मला कमीत कमी बारा साडेबारा वाजतात रोजच. आणि मधामधात दुसरे बी इतर मुलं घरी असले की न न नको ते कामं करावे लागतात. तर भांडे वगैरे घासून घेतली, आता गॅसचा ओटा छान क्लीन करून घेते आहे मी. आणि घर स्वच्छ राहिलं ना आपलं मन पण स्वच्छ राहतं आणि खूप छान वाटतं. बघा इथं किती सुंदर असा गॅसचा ओटा क्लीन करून घेतलेला आहे, भांडे वगैरे घासून ठेवलेत मी.
तर मंडळी, आता वाजले तर दुपारचे दीड आणि आता कामं वगैरे सगळे झालेले आहेत, बारालाच झाले होते. तर अ, अशा प्रकारे माझा रोजचाच दिवस जातो, काही आज नवीन नाही, तरी मला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि अ, तर आता हा व्लॉग इथंच एंड करते मी. श्रेया शाळा शाळेतून येईल तीन वाजता आणि अ, आधी गेल्या मित्राच्या इथं, तो पण नाही घरी. आता थोडासा आराम करते, नंतर मग संध्याकाळची वेळ होते, संध्याकाळचा स्वयंपाक, मुलांचा नाश्ता, ह्याच्यातच वेळ जाणार आहे. तर म्हणलं चला आता हा व्लॉग इथं संपवावं. अजून अ, हजर राहते पुढच्या व्लॉगमध्ये काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन. आणि व्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye bye.